The Daily Update News.
अमोलकचंदमध्ये इंग्रजी अभ्यास मंडळाचे उद्घाटन. यवतमाळ येथील अमोलकचंद महाविद्यालयात दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी विद्यार्थ्यांसाठीच्या इंग्रजी अभ्यास मंडळाचे उद्घाटन इंग्रजीचे प्राध्यापक डॉक्टर गौतम सातदिवे, नांदगाव खंडेश्वर यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. अध्यक्षस्थानी कार्यकारी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भांडवलकर होते. यानिमित्त केलेल्या भाषणात प्राध्यापक सातदिवे म्हणाले की इंग्रजी भाषेवर पकड मिळवणे अनेक जणांना कठीण वाटते, परंतु हे साध्य करण्यासाठी विद्यार्थ्यांनी उत्तम इंग्रजीचे श्रवण, लेखनाचा सराव व आपसात शक्य तसे संभाषण करावे. त्याचा जीवनात नक्कीच फायदा होईल. पुढे प्राध्यापक सातदिवे यांनी संवाद कौशल्याचे मर्म सांगून सरावाचे आणि प्रयत्नातील सातत्याचं महत्त्व प्रतिपादित केले. प्राचार्य डॉक्टर भांडवलकर यांनी भाषा विषयांना नवीन शैक्षणिक धोरणाधारित अभ्यासक्रमात कमी क्रेडिट दिल्याबद्दल खंत व्यक्त करून यात बदल करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे मत व्यक्त केले. इंग्रजीचे प्रोफेसर डॉक्टर विवेक विश्वरूपे यांनी प्रास्ताविकेतून सोप्या व समजणाऱ्या इंग्रजी भाषेचा वापर सर्वांसाठी उपयुक्त आहे, हे कठीण वाक्यांची तसेच समानार्थी सोप्या पर्यायी वाक्यांची उदाहरणे देऊन सांगितले. व्यासपीठावर इंग्रजी विभागाचे प्रमुख डॉक्टर गणेश खंडेराव व सकाळ पाळीचे प्रभारी डॉक्टर एन व्ही मेटे होते. इंग्रजीचे प्राध्यापक सार्थक ठाकरे, देवदत्त धारणे, शशिकांत राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास मंडळाचे पदाधिकारी पुढीलप्रमाणे: कैवल्य पाटील अध्यक्ष, श्रेया बुटले उपाध्यक्ष, मनीषा बारापत्रे सचिव, खुशी प्रसाद सहसचिव आणि जयदीप पवार, गौरी डकरे, पूर्वेश शर्मा, पूनम पिल्लारे, अनुष्का सिडाम सर्व सदस्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.